सेवापूर्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे शिक्षक सहकारी बँकेचे अध्यक्ष सन्माननीय विनायकराव शिंदे सर, माझ्याबरोबर आलेले जत पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय बाबासाहेब कोडर, अशोक गरुड, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे संघटनेचे ज्येष्ठ नेते सन्माननीय पाटील साहेब, सोलापूरहून आलेले खास करून बिराजदार सर, गुरुजी, त्याचबरोबर आमच्या मार्केट कमिटीचे माजी संचालक ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते विठ्ठल बापू, पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय हक्के साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे शिक्षण सेवक पतसंस्थेचे चेअरमन सन्माननीय जगताप सर, त्याचबरोबर माजी गट शिक्षणाधिकारी गट विस्तार अधिकारी शिंदे साहेब, सन्माननीय शेख साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे बँकेचे संचालक नदाफ सर, त्याचबरोबर गांधी गांधी मुत्याच म्हणतोय आम्ही पण गांधी सर, त्याचबरोबर ज्यांनी ह्या संघटना एकवीस संघटना एकत्रित केल्या त्यांचं नेतृत्वाखाली आज बँकेची एक चांगल्या प्रकारे घोडदौड चालू आहे गुरव सर आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच संघटनाचे पदाधिकारी, तालुक्यातून, जिल्ह्यातून, सोलापूर जिल्ह्यातून आलेले सर्वच शिक्षक बंधू, त्याचबरोबर या गावातील सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक.
हॅलो. नाही सर, अजून कार्यक्रम आत्ताच चालू आहे. अजून एक अर्धा तास लागेल. फोन करतो मग.
खरं तर नियतले सावंत सर आमची रिटायर झाले, जरी रिटायर झाला असले तरी आमच्या पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे याच चौकात याच चौकात राजकारणाचा अड्डा जर कुणी तयार केला तर ते आमच्या सावंत सरांनी तयार केला. कारण एक तर ज्या पद्धतीनं आपण त्यांचं भाषण ऐकताना त्यांनी जे काही नेतृत्व आपलं संपन्न केलं त्या नेतृत्वावरून आपल्याला लक्षात येते की वयाच्या किती वर्ष, सत्याऐंशी म्हणजे साधारण बावीस तेवीस अठरा, बघा अठरा अठरा वर्षातच, म्हणजे जसं आपण म्हणतो की बाळाचे पाय पाळण्यात, तसं राजकारणाचे पुढचे संकेत वयाच्या अठरा वर्षी त्यांनी दिले. आणि इतके दिवस म्हणजे जसं बैलाला आपण व्यसन घालतो त्या व्यसनाप्रमाणे आज इतके दिवस शिक्षकी पेशा हा फक्त त्यांना व्यसन व्यसन घातलेलं होतं आणि आज ती व्यसन काढून टाकलेलं आहे.
बरोबर. बरोबर बरोबर.
त्यामुळं येणाऱ्या येणाऱ्या काळात जसं आमच्या डॉक्टर प्रकाश सावंतनी सांगितलं की तात्याचं मार्गदर्शन म्हणजे हे कोणत्या पद्धतीनं झालं हे आता जास्त मी त्याच्यावर जाणार नाही, कारण एकच आहे की नियत वेळ जरी माणूस एक retirement झालेली असली पण ते जे काही तुम्ही तीस पस्तीस वर्ष ते जे ज्ञान ज्ञानदानाचं काम केलेलं आहे, तर सगळे शिक्षक आज ज्ञानदान ज्ञानाचं काम करतायत. तर ते करत असताना आमच्या विठ्ठल बापूंनी सांगितलं की बाबा आपण आपल्या कामाशी कितपत आपण प्रामाणिक आहे हे सुद्धा आज आपण ठरवणं गरजेचं आहे. पाटील साहेब आपणही ते व्यक्त केलं, पण अशा पद्धतीचं ज्ञानदानाचं काम करत असताना आणि विशेषतः जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागात काम करणं हे आज तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आज सकाळपासून जवळजवळ दीड तास आम्ही मी आणि शेख साहेब आणि गट शिक्षण अधिकारी बसलो होतो, पण जत तालुक्याची परिस्थिती तिकडे इतकी भिन्न आहे. मी तेच म्हटलं, आता गुरव साहेब म्हटले की सीओ दादा तुम्ही सीओंच्यावर आरोप केले, कसं काय केले, पण सीओनी करताना काम त्यांचं काम जे आहे कमीत कमी बाकीचे नियम आम्हाला जत तालुक्यासाठी नाही लावले तर चालते, पण कमीत कमी समानीकरणाचा जो हे आहे नियम आहे तो तरी आम्हाला लागला पाहिजे होता. आमच्या तालुक्यात जवळजवळ तीनशे गुरव सर तीनशे पासष्ट शिक्षक आज कमी, म्हणजे अशा पद्धतीच्या जे काही जे तुटके शिक्षक म्हणजे मोडके तोडके शिक्षक आहेत त्यांना घेऊन आज एकीकडं ज्ञानदानाचं काम आमच्या ह्या शिक्षकांच्या माध्यमातून होतंय. खरंच ते वाखाणण्याजोगं आहे, त्यात काही दुमत नाही आहे. आता बापूने म्हटल्यासारखं काही जण थोडंफार आता चालायचं, जे गहू तिथं थोडेफार खडे असणारच बापू, त्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्यांना सुद्धा आपण घेऊन व्यवस्थित काम करावं आणि ते त्या पद्धतीनं या तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी या निमित्तानं सहकार्य करावं. आज सावंत सर रिटायर्ड झालेले आहेत. आज कसं आमच्या डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे की राजकारणाची वाटचाल आहे का तर आहेच, पहिल्यापासूनच आहे, त्यात काही दुमत नाही आहे. पण सर निवडताना बापूंचं जास्त ऐकू नका, असं आम्हाला पाटील सरांनी पहिल्यांदाच सांगितलं. का हो पाटील सर? जे बापू बापू जास्त समजावून सांगा, बापू जास्त समजावून सांगा फक्त, पण मोकळी व्यसन काय घालू नका परत, कारण आता आम्ही ते व्यसन काढलेली आहे, परत तुम्ही घालायला जाऊ नका सावंत सर, बरोबर ना? त्यामुळे येणाऱ्या काळात आपल्याही हातातनं परत चेअरमन साहेबांनी सांगितलं की बाबा सरांचा हात हा मोकळा आहे, कारण संघटनेचं काम माडग्यापासून जिल्ह्याच्या लेवल लेवलवर करायचं म्हटल्यानंतर त्याला काय करावं लागतं, कशी धावपळ करावी लागते, हे सगळंच ते शिंदे सरांनी सांगितले. तिथं दोघं आहे, दोघांचा पगार आहे, पण इथं सावंत सरांनी एकाच्या पगारावर चालू केलंय, म्हणजे ते संघटनात्मक काम त्यांनी केलेलं आहे, पण त्यांचं आडनाव सावंत आहे सर. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितपणानं या जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी त्यांच्या हातून एक सामाजिक काम या निमित्तानं चांगलंच होईल.